नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2019ला येऊन गेलेली ही प्रश्नपत्रिका आहे. भाषा विषय आहे. भाषा विषयाचा आज आपण थोडा अभ्यास, काही प्रश्न आजच्या माझ्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अजूनही माझ्या व्हिडिओवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर पाहूया भाषा विषयाचे हे काही प्रश्न. प्रश्न आहे, पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह असायला हवे? बघा, हा प्रश्न काय आहे, पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह असायला हवे? हे काही विरामचिन्हांचे चार प्रकार त्यांनी दिलेले आहेत. पहिला आहे प्रश्नचिन्ह, नंतर आहे हा पूर्णविराम, त्याच्यानंतर हा अर्धविराम आणि शेवटी दिला आहे तो अवतरण चिन्ह. आता हे तोंडचं जेव्हा कोणाचे वाक्य असते, बोललेलं वाक्य, तेव्हा ते नेहमी अवतरण चिन्हात टाकले जाते. कारण वाक्य आहे, ताई म्हणाली आज अजिंक्य किती छान बोलला. शेवटी काय दिलेलं आहे? उद्गार चिन्ह दिलेलं आहे. आज अजिंक्य किती छान बोलला, उद्गार चिन्ह त्यांनी दिलेलंच आहे. मग आता इथे प्रश्नचिन्ह तर येणार नाही, पूर्णविराम येणार नाही, अर्धविराम तर येणारच नाही. तोंडचं वाक्य आहे, बोललेलं वाक्य नेहमी अवतरण चिन्हात टाकलं जातं. त्यामुळे 4 नंबर पर्याय हे अचूक उत्तर आहे पहिल्या या प्रश्नाचं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, धाकट्या भावाला राज्यस्तरीय निबंध स्पर्धेचे पहिले पारितोषिक मिळाले, त्याला लिहिलेले पत्र कोणत्या प्रकारचे असेल? आता बघा, भावाला राज्यस्तरीय निबंध स्पर्धेचे पारितोषिक मिळालेले आहे, मग कोणतं असेल? 4 ऑप्शन दिले, चौकशी पत्र, अभिनंदन पत्र, तक्रार पत्र आणि मागणी पत्र. अर्थातच भावाचं कौतुक केलेलं आहे म्हणजे हे अभिनंदन पत्र आहे. पर्याय क्रमांक 2 हा बरोबर पर्याय आहे. पुढे आहे तिसरं, कोणत्याही प्रश्नाचे लगेच उत्तर देणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द लिहा. कोणत्याही प्रश्नाचे लगेच उत्तर देणारा. आता पर्याय कोणते दिले आहेत? हजरजबाबी, वाचाळ, तोंडाळ आणि शब्द प्रभू. आता प्रत्येकाचे आपल्याला अर्थ माहिती पाहिजे. हजरजबाबी म्हणजे लगेच उत्तर देणारा, वाचाळ म्हणजे काय, काहीतरी वायफळ बडबड करणारा, तोंडाळ म्हणजे कोणालाही फटकन बोलणारा आणि शब्दप्रभू म्हणजे ज्याचं शब्दावर प्रभुत्व आहे. परंतु इथे प्रश्न काय आहे, कोणत्याही प्रश्नाचे लगेच उत्तर देणारा, अर्थातच तो हजरजबाबी आहे. बरोबर, हे झाले. पुढचा प्रश्न आहे, पंजाबमधील घुमान येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण? चार पर्याय दिलेले आहेत. फमू शिंदे, नागनाथ कोत्तापल्ले, सदानंद मोरे आणि मंगेश पाडगावकर. अर्थातच आपल्याला हे पाठांतर करण्याशिवाय पर्याय नाही. हे सगळं माहिती असतं. ह्याच्यासाठी काही गणितासारखी सूत्र बित्र काही नाही. हे फक्त आपल्याला पाठांतर करायला लागतं. आता पंजाबमधील घुमान येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे होते. ओके, आता पाहूया पुढचा प्रश्न 23वा. सभा या शब्दाचे लिंग कोणते? आता इथे मात्र एक ट्रिक आहे. लिंग ओळखताना त्याला त्या शब्दाला, जो दिलेला शब्द आहे प्रश्नाचा, त्याला आपण तो, ती, ते लावून आपण बघू शकतो. आता अर्थात सभा शब्द दिलेला आहे, मग सभाला आपण तो, ती, ते लावून बघूया. तो सभा, ती सभा की ते सभा. अर्थातच काय येतं? ती सभा. म्हणजे कोणतं दिलं येणार? चार पर्याय काय दिले? स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग आणि उभयलिंग. मग ह्याच्यातलं काय आलं आपण? तो सभा, ती सभा आणि ते सभामध्ये काय आलं? ती सभा. म्हणजे हे कोणतं आहे? स्त्रीलिंग आहे. पुढचा प्रश्न आहे, तुम्ही स्वतःला काय समजता यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार कोणता? आता कोणत्या ह्याला सर्वनामाला अधोरेखित केलंय? तुम्ही स्वतःला. चार पर्याय काय दिलेत? पुरुषवाचक व आत्मवाचक, दर्शक व पुरुषवाचक, प्रश्नार्थक व आत्मवाचक आणि संबंधी व सामान्य सर्वनाम. आता अधोरेखित केलेला शब्द आहे तुम्ही स्वतःला. आता हे तुम्ही, आम्ही, मी, तू हे जे आहे ते पुरुषवाचक सर्वनाम आहेत. एवढं तर क्लिअर झालं. आता पुरुषवाचकमध्ये त्यांनी दोन पर्याय दिले आहेत, एक पुरुषवाचक आणि आत्मवाचक आणि दुसरं आहे दर्शक आणि पुरुषवाचक. हां, मग ह्याच्यामध्ये आपल्याला कोणता पर्याय तो शोधायचा आहे. आता तुम्ही स्वतःला, तुम्ही स्वतःला मध्ये तुम्ही आपण कोणाला म्हटलं? आम्ही, मी हे आपण काय म्हणतो? प्रथम पुरुषवाचक. त्याच्यानंतर तू, तुम्ही हे द्वितीय पुरुषवाचक आणि स्वतःला आलाय ना, मग स्वतःला म्हणजे काय आहे ते? आत्मवाचक. म्हणून पुरुषवाचक व आत्मवाचक हा काय झालेला आहे? त्याच्यातला योग्य पर्याय आहे. पुरुषवाचक व आत्मवाचक योग्य पर्याय आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढील उतारा वाचून त्याखालील प्रश्न 25, इथे आता ह्याच्यामध्ये 25वा एकच प्रश्न आहे, त्यामुळे आपण ह्या प्रश्नाचा अभ्यास करणार आहोत. आधी आपण उतारा वाचून घेऊया. महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, ज्याचे मन सत्याने पवित्र झाले आहे तो जगातील सर्वात पवित्र माणूस, आणि ज्या मनुष्याला मनाच्या पावित्र्याचे महत्त्व कळत नाही तो मनुष्य धरणीस भार ठरतो. आता इथे प्रश्न दिलाय बघा काय 25वा, ज्योतिबांच्या मते जगातील सर्वात पवित्र माणूस कोणता? आता इथे आपल्याला पहिल्याच वाक्यामध्ये दिसते ज्योतिबा फुले काय म्हणताय, ज्याचे मन सत्याने पवित्र झाले आहे तो जगातील सर्वत्र सर्वात पवित्र माणूस. मग पर्याय क्रमांक 2, ज्याचे मन सत्याने पवित्र झालेले आहे, हा पर्याय योग्य आणि बरोबर आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करा.